दौऱ्याचा उद्देश काही नाही, संघटनात्मक कामकाज एवढंच आहे. कारण निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात आणि त्यामुळं संघटन, बूथची रचना, गावाची रचना, वार्डाची रचना, या स सगळ्या रचना अपडेट आहे की नाही आहे एवढं एक सगळ्यांशी तालुका प्रमुख, मग सर्कल लेवलला गाव स्तरावर काम करणारे कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करणं एवढंच या दौऱ्याचा उद्देश आहे.
महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला होता, शिवसेनेला अधिकृतपणे काही
त्यांना जागा दे
त्यांच्यावर शिवसेना लढणार आहे किंवा नाही?
इकडं.
असा आकडा कोणीही कोणत्याही पक्षाने दिलेला नाही. आकड्याचा इथं विषयच निर्माण होत नाही. जो जिंकेल मेरिट याच्यात महत्त्वाचा आहे. आकडे कमी असतील किंवा जास्त असतील, मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये हा मुद्दा बिलकुल महत्त्वाचा राहणार नाही. ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या संघटनेचं काम ज्या ज्या ठिकाणी चांगलं आहे, कार्यकर्ते चांगले आहे, नेतृत्व चांगलं आहे, तो अशा पद्धतीनं सूत्र राहील. आम्ही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेचं तयार आहे, परंतु महाविकास आघाडी होत असताना प्रत्येकाच्या जागेची वाटणी होत असते, त्या पद्धतीनं आमचीही होईल.
Dharashiv माध्यमात दरवर्षी मुख्यमंत्री पदाच्या एक अतिशय चेहरा अधिकृतपणे फॉर्म्युला दिलेला आहे शिवसेनेने की उद्धव ठाकरेचे मुख्यमंत्री राहतील किंवा जर नाकारला गेलं तर त्यांची भूमिका काय असणार आहे पक्षाची?
तर पण नाकारणं आणि स्वीकारणं हा मुद्दाच नाही. महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढणार आहे ही स्पष्ट भूमिका आहे. असं असताना महाविकास आघाडीमध्ये आज उद्धवजी ठाकरे साहेबांचं एक नेतृत्व, एक चेहरा, एक महाराष्ट्रात निश्चित एक सगळ्यात लोकप्रिय आहे आणि शिवसैनिकाच्या या भावना आहे, शिवसैनिकाच्या काय जनतेच्या भावना आहे की आगामी काळामध्ये विधानसभेसाठी मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे असावे, आमच्या एक शिवसैनिकाची भावना आहे. कारण ज्या पद्धतीनं गद्दारांनी गद्दारी करून सत्ता हिसकावली, मग त्या गद्दारांना धडा शिकवायचा असेल तर पुन्हा उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, ही आमची भावना आहे.
तर मराठा आरक्षणासंदर्भात शिवसेनेने भूमिका आतापर्यंत जाहीर केली आहे. राजेंद्र राऊत यांनी असं म्हटलं की नाना पटोले असतील, असतील किंवा पवार साहेब असतील, मी फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडून लेखी आणतो आणि यासाठी विशेष अधिवेशन होतो. शिवसेना शिवसेनेची काय भूमिका आहे संदर्भात?
मला असं वाटतं राजा राऊत एका मतदार आमदार, हा विषय राज्यव्यापी आहे. याच्याविषयी उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुस्पष्टपणे भूमिका सगळी मांडलेली आहे. संभाजीनगरच्या शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये आणि नंतर मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये मला वाटतं ही शिवसेनेची अतिशय सुस्पष्ट भूमिका आहे. रिपीट रिपीट ती सांगण्याची गरज नाही.
रात्री
यापूर्वी
ओबीसी ओबीसी म्हणून ओबीसी म्हणून
रात्री नितेश राणे मुंबईतील
बालाजी
आरक्षणाची मागणी होती.
नितेश राणे मुंबईतील कार्यक्रमात असं
ओबीसी
मधून आरक्षणाची मागणी होते.
म्हणले की मुस्लिम व्यक्तीबरोबर व्यवहार करू नये, मुस्लिमांशी व्यवहार करू नये. गणपतीच्या मंडळ नवी मुंबईच्या कार्यक्रमात गेले होते त्यांनी.
मला वाटतं नितेश राणे एक विकृत नेतृत्व आहे. मुस्लिमाबरोबर व्यवहार करू नये, दलिताबरोबर व्यवहार करू नये, याच्यावर हे ही भूमिका आम्हाला मुळीच मान्य नाही. सगळे आपण मानव आहोत, माणुसकी या नात्यानं आपण सगळ्यांनी एकमेकांशी व्यवहार केले पाहिजे, अशी सुस्पष्ट भूमिका शिवसेनेची आहे. त्याच्यामुळे असा हा मुसलमान म्हणून त्याच्याशी व्यवहार करायचा नाही, हा हिंदू म्हणून त्याच्याशी करायचा नाही, ही भूमिका शिवसेनेची कदापि नाही.
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होती, त्याला पाठिंबा काय भूमिका?
मला असंच वाटतं की उद्धवजी ठाकरे साहेबांनी पूर्ण भूमिका सातत्यानं स्पष्ट केलेली आहे. आरक्षणाची मर्यादा, संसदेचा अधिकार, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं आरक्षणाची मर्यादा किती असावी, आता सुप्रीम कोर्टात त्याची सुनावणी चालू आहे. आरक्षणाची मर्यादा किती असावी, काय असावी, याचा अधिकार कोणाला आहे, याचा अधिकार लोकसभेला आहे. मला या सगळ्या भूमिका सुस्पष्ट आहेत.
राजेंद्र राऊतांनी अ, मागणी केलेली आहे ओबीसी आरक्षणासंदर्भात.
शिवसेना.
मला असं वाटतं उद्धवजी, मी वारंवार हे सांगतो, उद्धवजी ठाकरे साहेबांनी आरक्षण शिवसेनेने सातत्यानं मांडलेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि जे आमच्यातले गेलेले गद्दार लोक हे समाजाची दिशाभूल करतात.
दानवे साहेब Dharashiv चा आढावा घेत आहे.
महाविकास आघाडी कोणाची जागा असली तरी ती निवडून आणणं आमचं कर्तव्य राहणार आहे. त्यामुळे जागा कोणाला भेटते हा महत्त्वाचा नाही. आमची शिवसेना, आमच्या आम्हाला सीट सुटली तरी आम्ही ताकदीनं काम करू, दुसऱ्याला सीट सुटली तरी त्याचं ताकदीनं काम करू, कारण हे सगळे गद्दार महाराष्ट्राला लुटणारे सत्तेच्या बाहेर काढणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
परवा इम्तियाज जलील असं म्हटले की शिवसेनेला.
धर्म बघून उमेदवारी देत नाही. शिवसेना एक शिवसैनिक संघटनेप्रती त्याची निष्ठा, त्याची निवडून येण्याची क्षमता, या सगळ्या गोष्टीचा विचार करून उमेदवारी देत असते. शिवसेनेनं ज्या समाजाचं एकही घर नसणारे असे सुद्धा लोक शिवसेनेत निवडून आलेले आहे. त्यामुळे शिवसेना मेरिट बघते, त्याचं एक संघटना म्हणून, त्याचं निवडून येण्याची क्षमता म्हणून. जात पात धर्म या द्वारा शिवसेना कोणतीच उमेदवारी देत नाही, देणार नाही. पण एखादा त्या मेरिटमध्ये कोणी बसत असेल तर त्याला उमेदवारी द्यायला काही हरकत नाही. साबीरभाई शेख हे शिवसेनेचे नेते पाच वर्ष कॅबिनेट मंत्री होते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये.
सिम्बॉल अ, शिवसेनेचं नाव आणि सिम्बॉलची जी तारीख आहे ती वारंवार पुढे ढकलली जाते. कधी निकाल लागण्याची अपेक्षा आहे?
आता तारीख पे तारीख आहे, तारीख पे तारीख, त्याचं काय?
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की तुळजापूर येथे भगवा फडकवण्याचं.
हां,
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न, इच्छा होती की तुळजापूरची विधानसभा जी आहे
अख्ख्या Dharashiv वर भगवा शिवसेनेचा फडकतो, तेव्हा तो आपोआप तुळजापूर.
गाव माझं तुळजापूर आहे, तुम्ही त्या त्याबद्दल
चला ठीक आहे, आता भरपूर झालं, चला. हे पहा, भारतीय जनता पार्टीचं गृह मंत्रालय भारतीय जनता पार्टीकडे आहे. हिट अँड रनमध्ये पोर्शे कारची घटना जी पुण्यात घडली, त्या मुलाला जो न्याय लावला तोच न्याय चंद्रशेखर बावनकुळेच्या मुलाला लावला पाहिजे. भारतीय जनता पार्टी ते लावत नाही. आपण कायदा आणि सुव्यवस्था जर बघितली, बदलापूरची घटना असेल, अजूनही त्या शाळेतील मॅनेजमेंटला अटक, मॅनेजमेंटच्या लोकांना अटक झाली नाही. बावनकुळेचा मुलगा तिथं बावनकुळेने स्वतः सांगितलं की ती माझ्या मुलाची गाडी आहे, त्यांचा मुलगा त्या गाडीत आहे, एवढं स्पष्ट असतानाही बीफ खाऊन त्या हॉटेलचे बिल्स बाहेर आलेले आहे. असं सगळं असताना अजून त्याच्यावर कारवाई होत नाही. कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे फडणवीस सरकारने, शिंदे सरकारने महाराष्ट्रात उडवलेले आहे. अशी याच्या आधी कायदा सुव्यवस्था महाराष्ट्राची कधीही बिघडलेली नव्हती.
साहेब, जर पाहिलं तर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.